बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक शरणकुमार लिंबाळे लिखित एक कथा, काळोख गर्भ. बळी लाकडं फोडत होता. कुऱ्हाडीचं घाव कोसळत होतं. लाकडाचे तुकडे उडत होते. लाकडाची गाठ फुटता फुटत नव्हती. बळी सारी ताकद एकवटून कुऱ्हाड चालवीत होता. अर्धी लाकडं फोडून झाली होती, अजून अर्धी लाकडं फोडायची होती. बळी सकाळपासून ऊन अंगावर घेत होता. त्याला दोन दिवसात पाटलाची लाकडं फोडून परवा सरपंचाच्या घरी लाकडं फोडायला जायचं होतं. गावाची लाकडं फोडणं हा त्याच्या उपजीविकेचा धंदा होता. गावातले सर्वजण त्याला लाकूड तोड्या म्हणून ओळखत. लाकडं फोडण्याच्या आवाजानं वाड्याची शांतता भंगली होती. कुऱ्हाडीच्या घावानं लाकूड चिरत होतं. तुकडं उडून दूर पडत होतं. लाकडात रुतलेली कुऱ्हाड निघता निघत नव्हती. बळी लाकडातली कुऱ्हाड उपसत होता. तो घामानं न्हाला होता. त्याच्या शरीराच्या नसा ताटल्या होत्या. त्याला दम लागला होता. वाऱ्याच्या झुळकीमुळे घामानं भिजल्या देहाला गारवा वाटला. बळीनं कपाळावरला घाम पुसला आणि तंबाखूला चुना लावून चोळू लागला. बळीच्या कानावर पैंजनांचा आवाज आला. त्याचं मन तरारून उठलं. त्याची नजर विचलित झाली. त्याला कृष्णा गौंड्यानं सांगितलेली गोष्ट आठवली. कृष्णा गौंडी महारवाड्यात दारू प्यायला आला होता. त्याला खूप नशा झाली होती. चालता येत नव्हतं तर. खूप अंधार पडलेला आणि जोराचा पाऊस सुरू झालेला. कृष्णा गौंड्याला काही सुचत नव्हतं. वस्तीतली कुत्री त्याच्यावर भुंकत होती. अशा वेळी बळीनं कृष्णा गौंड्याला आधार दिला. त्याला उचलून घेतलं आणि त्याच्या घरी नेऊन सोडलं. कृष्णा गौंडी हा परगावचा. तो पाटलाचा वाडा बांधण्यासाठी म्हणून आपल्या बापाबरोबर आला होता. दोन वर्ष बांधकाम चाललं होतं. कृष्णा गौंड्याचा शब्द बळी विसरू शकत नव्हता. त्याला आजही ते शब्द तेजाबासारखे जाळत होते. पाटलाचा वाडा मीच बांधलाय, तुला माहीत आहे? दिवसा बांधकाम करायचो आणि रात्री ते आपोआप जमिनीत खचायचं. वाड्याच्या भिंती चढायच्याच नाहीत. कितीही प्रयत्न केला तरी बांधकाम पुढे सरकायचं नाही. आम्ही थकून गेलो. पाटलानं जाणता आणला.
जाणत्यानं काय सांगितलं माहीत आहे? वाड्याचं बांधकाम कधीच पूर्ण होणार नाही. ते जर पूर्ण करायचं असेल तर वाड्याची शांती केली पाहिजे. शांती केल्याशिवाय वाड्याचं बांधकाम चढणार नाही. शांती करायचं म्हणजे काय माहीत आहे? कृष्णा गौंडी बोलत होता. जाणत्यानं काय सांगितलं? वाड्याच्या पायात जिवंत गरोदर महारीन गाडली पाहिजे. कुणाला गाडलं माहीत आहे? अरे तुझ्या आईला. ती गरोदर होती, तुझ्या नंतर तिला राहिलं होतं. तुझी आई रानातून काम करून परतत होती. तिच्या डोक्यावर गवताचा भारा होता. पाटलाच्या माणसाने तिला रस्त्यातच गाठलं. तिला उचलून पाटलाच्या मळ्यात नेलं. रात्री तिला बांधकामात जिवंत गाडलं. जाणता अंगात येऊन थरथरत होता, मंत्र म्हणत होता आणि तुझ्या आईचं अंग मरणाच्या भीतीनं थरथर कापत होतं. माझ्या पोटात लेकरू आहे, मला मला सोडा, मला सोडा म्हणून ती वरडत होती, आक्रोश करीत होती. तेव्हापासून मी दारू पितोय. पाटलानं जाणत्याला पाच उंजळी पैसे दिले. तुझी आई मुंबईला पळून गेली म्हणून गावभर पसरवलं. पुढं तुझ्या वडिलाला पाटलानं शेताचा तुकडा दान दिला. त्यावेळी तू तीन चार वर्षांचा असशील. कृष्णा गौंडी भेदरून बोलत होता. पैंजनाच्या आवाजानं संत पाणी ढवळून गदळ वर यावा तसं झालं. बळी बिथरला होता. वादळामुळं पालापाचोळा वर उडून जावा आणि गरगरत खाली यावा तशी बळीच्या मनाची अवस्था झाली होती. वर्षा, नारायणराव पाटलाची एकुलती एक मुलगी, मोठा मुलगा आनंदराव, पंचायत समितीचा उपसभापती, तो तालुक्याच्या राजकारणात हेलकावत होता. त्याचं वास्तव्य तालुक्याच्या ठिकाणीच होतं. आठवड्याकाठी तो एकदा दोनदा जमेल तसं गावी येऊन जायचा. वर्षाचं गेल्या वर्षीच लग्न झालं होतं. परवा चोर चोळीचा कार्यक्रम होता. एका वर्षातच वर्षाचं रूप पालटलं होतं. आबाळ भरून यावं तसं तिचं अंग भरून आलं होतं. मेहंदी भरले नाजूक पाय, गोल उभार नितंब, ढगा आडून चंद्र दिसावा तसं निर्या आड लपलेलं तिचा गर्भारपण. बळीची नजर वर्षाच्या पोटाभोवतीच घुटमळू लागली. गरोदर वर्षाला पाहून त्याला त्याच्या आईची आठवण झाली. बळीनं कुऱ्हाड उचलली. बेभान होऊन तो लाकडं फोडू लागला. शत्रूसारखा त्या लाकडावर तुटून पडत होता.
आपण ही पाटलाच्या पुरला उचलून नेलं पाहिजे. तिला जमिनीत जिवंत गाडलं पाहिजे आणि त्यावर झोपडी बांधली पाहिजे. बळीचं बळ लाकडासारखं फुटत होतं. कुऱ्हाडी मागून कुऱ्हाडी आदळत होत्या. बळीनं फोडलेली लाकडं व्यवस्थित रचली. कुऱ्हाड खांद्यावर टाकून बैठकीच्या दारात पायरीजवळ उभा राहिला. मालकीन, म्या चाललोय, काहीतरी द्या. बळीचा आवाज मांजरासारखा वाड्यात घुसला. बळीच्या अंगठ्याला लाकूड उडून लागलं होतं. त्याचा अंगठा रक्त बंबाळ झाला होता. रक्त साकाळलं होतं. बळीनं कुऱ्हाडीच्या दांड्यानं माती उकरली. माती घोळून जखमेवर टाकली. थोड्या वेळानं लक्ष्मी पाटलीन बाहेर आली. झालं का सगळं फोडून? नाही जी, उद्या येतो. उद्या पाहुणे येणार आहेत. उद्या नको, पुन्हा बोलावणं पाठवते. जी. बळीनं आपल्या धोतराची ओटी पुढं केली. लक्ष्मी पाटलीनं त्यात ज्वारी टाकली. कागदात गुंडाळून भाकरी दिल्या. बळीचा चेहरा समाधानानं उजळला. तो लंगडत लंगडत वाड्याबाहेर पडला. बळी घरी आला. त्याचे वडील विडी ओढत बसले होते. बळी वडिलांजवळ गेला. त्यांच्या पुढं बसला. चोखा महार आपल्या मुलाकडे काळजीपूर्वक पाहू लागला. काय दिलं पाटलींनी ना? मला एक गोष्ट विचारायची आहे. कसली बा? माईविषयी. म्हणजे माझ्या माईला पाटलाच्या वाड्यात गाडलेलं खरं आहे का? खरं आहे, खरं आहे. मग मला का सांगितलं नाही? सांगून काय उपयोग? तू काय तिला जिवंत करणार आहे? तुला कसं कळलं? अरे सगळ्या गावाला माहीत झालं त्यावेळी, पण पाटलाच्या विरोधात कोण जाणार? पाटलानं मला जमिनीचा तुकडा दिला आणि तोंड बंद केलं माझं. म्या एकटा काय केलं असतं? आणि तू तरी काय करणार आहेस? ज्यानं वाडा बांधला तो पाटील कधीच मेला. त्याचं पोरग नारायणराव मरायला टेकलंय. वरचा दोन वर्षात जाईल देवा घरी. आपण कशाला त्याच्या वाटेला जायचं? चोखा महार शांतपणे बिडी वडीत होता. बळी अस्वस्थ झाला होता. आभाळात सगळ्या चांदण्या उगवल्या होत्या. वारा वाहत होता. बळी चांदण्याच्या उजेडात वादळासारखा निघाला होता. त्याच्या हातातला कोयता चंदेरी प्रकाशात चमचमत होता. तो पाटलानं दान दिलेल्या शेताकडे निघाला होता.
आपण पाटलाचं काहीच वाकडं करू शकत नाही ही भावना त्याला वारंवार दंश करीत होती. शेत पिकानं डोलत होतं. बळी शेतात पोहोचला. कोयता सरसावला. शेतातलं उभं हिरवंगार पीक कापू लागला. शिवार भयभीत झालं होतं. पहाटेपर्यंत बळीनं सर्व पीक कापून काढलं. बळी पारावर आला. कोयता उशाला घेऊन तो झोपी गेला. त्याला झोप लागली. दुपारी त्याला कोणीतरी जागं केलं. बळी, तुझ्या शेतातलं सारं पीक कापलंय. तो सांगणाऱ्यावर खेकसला आणि शांतपणे झोपी गेला. त्याला झोपेत स्वप्न पडलं. बळीची आई कापलेल्या पिकाचे ढिगारे रचतेय. ढिगारे रचून झाल्यावर त्याला आग लावतेय. त्या आगीत पाटलाचा वाडा जळून खाक होतोय. बळीला जाग आली. ऊन उतरणीला लागलं होतं. बळी उठला, घरी गेला. चोखा महार कुडाला टेकून बसला होता. त्यापुढे कुत्रे पोहुडले होते. बाजूला कोंबड्या चरत होत्या. बळी आला. त्यानं तोंडावरून पाणी फिरवलं. वडिलांकडं पाहिलं. त्याला आपल्या वडिलांची दया आली. पाटलांविरुद्ध वडील काय करू शकले असते? पाटलानं वडिलांचा बी काटा काढला असता. मी उघड्यावर पडलो असतो. पण पण वडिलानं मला लहानाचं मोठं केलं. तो वडिलांजवळ जाऊन बसला. आज काही काम नव्हतं. बळी घरी बसूनच होता. दुपारची वेळ होती. काम नसलं की त्याला कंटाळा यायचा. तो गावात निघाला. गावात कोणीतरी काम सांगल म्हणून तो गावात फिरू लागला. रस्त्यात एक दोघी बायका आडव्या आल्या. बळीनं बाजूला होऊन त्यांना वाट दिली. तो चावडीजवळ आला. चावडीत लोकांची गर्दी जमली होती. चावडीत पंचायत बसली होती. गावकरी बसले होते. बैठकीवर पंच बसले होते. पायरीजवळ लखू महार आणि यमा महार बसले होते. नारायणराव पाटील प्रत्येक जात पंचायतीला उपस्थित राहायचे, पण ते आज आले नव्हते. त्यांचं वय झालं होतं. प्रकृतीही बरोबर राहत नव्हती. लोक त्यांना भेटण्यासाठी म्हणून वाड्यावर जात असत. बळी सुन्न झाला होता. त्यानं वाड्याकडं पाहिलं. कुठूनही पाहिलं तरी वाडा दिसावा इतका उंच बांधला होता. बळीला राजीचं रडणं सलत होतं. तो बेभान झाला. आपण या वाड्याचा एक दगडही हलवू शकत नाही. बळी विचार करून थकायचा.
त्याला मग गरोदर वर्षा आठवायची. तिचं गोरपान लोभस रूप त्याला छळू लागायचं. आपण लाकडं फोडण्यासाठी वाड्यावर गेलं पाहिजे, वर्षा अंगणात आली पाहिजे आणि लाकडं फोडल्या गत तिला कुऱ्हाडीनं फोडलं पाहिजे. तिचं मूल शिळेवर आपटून ठार मारलं पाहिजे. काय व्हायचं ते हो. बळी सुडानं पोखरला जात होता. जणू त्याला वाळवीच लागली होती. वर्षाच्या चोर चोळीचा कार्यक्रम झाला. संपूर्ण वाड्यात विद्युत रोषणाई केली होती. गाव जेवण दिलं होतं. बळीला वाड्यावर बोलावलं होतं. बळीला वाड्याच्या पायऱ्या चढताना आईची आठवण छळू लागली. तो तसाच वाड्यात गेला. नारायणगाव पाटील झोपाळ्यावर बसले होते. वाडा पाहुण्या रावळ्यांनी भरला होता. बळी बैठकीच्या पायरीजवळ जाऊन लाचारासारखा उभा राहिला. त्याची नजर वर्षाला शोधू लागली. हिंस्र पशुसारखी त्याची नजर वाड्यात फिरू लागली. वर्षा कुठेच दिसत नव्हती. वाड्यातून घरगडी आला. त्याने वर्षाच्या चोर चोळीच्या कार्यक्रमासाठी केलेले गोड जेवण पत्रावळीत गुंडाळून आणलं होतं. बळीनं ते घेतलं. पाटलाला जोहार केला आणि तो वाड्याबाहेर निघाला. बळीला वाड्याच्या बाहेर पडताना पायात मनामनाच्या बेड्या घातल्यासारखं वाटू लागलं. हे हे गोड जेवण म्हणजे आईचं श्राद्ध, हे कडू काढणं आहे. तो वनव्यासारखा धगधगत होता. बळी वाड्याची एक एक पायरी उतरत होता आणि त्याच्या पापण्यांना अश्रू जड होत होते. त्याला वाटायचं या या वाड्याच्या भिंती उद्ध्वस्त कराव्यात आणि भिंतीत शांतपणे पोहुडलेल्या आईला जागं करावं, आईला हाक मारावी, तिच्या गळ्याला पडावं. हा सगळा त्याच्या कल्पनेचाच खेळ होता. वर्षा आपले गर्भार दिवस मोजत नसेल, पण बळी प्रत्येक दिवस मोजत होता. वर्षाचं बाळंतपण जसं जसं जवळ येत होतं तसं तसं तो पिसाळत होता. वर्षा गरोदर आहे तोपर्यंत आपण सूड घेतला पाहिजे या विचाराने तो भारला होता. हा नववा महिना संपेल, नऊ दिवस संपतील आणि तो सुखरूपपणे प्रसूत होईल. पुन्हा एकदा वाड्यात आनंदाला उधाण येईल. हा आनंदाचा दिवस उजाडणार नाही. हा वाडा रक्तात नाहील. बळी दिवस रात्र सुडाची स्वप्न पाहायचा. नऊ महिने संपले. बळीनं खांद्यावर कुऱ्हाड घेतली आणि तो वाड्याच्या दिशेनं निघाला. अमावशेनंतरची रात्र होती ती. चंद्र अजून निघाला नव्हता. चांदण्यांची गर्दी कमी होती. वारा झुळू झुळू वाहत होता. गाव शांत झोपलं होतं. बळीच्या पावलात वादळ संचारलं होतं. डोक्यात विजांचा थैथयाट सुरू होता. डोळे वडवानलासारखे भयानक दिसत होते.
काळोख गूढ वाटत होता. वाडा मृगजळासारखा हेलकावत होता. बळीनं खांद्यावरील कुऱ्हाड प्रचंड आवेगाने उगारली आणि वाड्याच्या उंबऱ्यावर घाव घातला. एकाच घावात वाड्याच्या उंबऱ्याचे दोन तुकडे झाले आणि उंबरठा निखळून पडला. बळी बेभान होऊन चिरेबंदी वाड्याच्या घरंदाज दरवाजावर एकामागून एक घाव घालत होता आणि दार खिळखिळे होत होते. कुऱ्हाडीच्या धुमाधार आवाजानं वाडा हादरला होता. नारायणराव पाटील कोण आहे, कोण आहे म्हणून ओरडत होते. बळीनं शेवटचा घाव दारावर घातला आणि दार भुईवर कोसळले. पायऱ्यांवरून गडगडत भुईवर आदळले. प्रचंड आवाज झाला. ह्या आवाजापाठोपाठ लहान मुलाचे रडणे ऐकू आले. वर्षा बाळंत झाली होती. चंद्र उगवला होता. बळी वाऱ्यासारखा काळोखात नाहीसा झाला. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. साहित्यरत्न लोकशाहीर आन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.